शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेऊया. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना मिळणार पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना साठ टक्के दराने शेतीसाठी कर्ज उपलब्ध होणार आहे व वेळेवर ज्या शेतकऱ्यांनी परतफेड केली तर त्यांना तीन टक्के व्याजाचा परतावा सुद्धा मिळणार आहे. विकासाचे चार इंजन, कृषी, एम एस एम ई गुंतवणूक, निर्यात, कर प्रणाली, ऊर्जा, शहर विकास, खाण उद्योग, वित्त व नियामक सुधारणाचा संकल्प. तसेच रेल्वेला दोन लाख बावन्न हजार कोटी रुपये मिळणार आहे व शेतकऱ्यांना आता किसान क्रेडिट कार्डची मर्यादा सुद्धा पाच लाख रुपये करण्यात आलेली आहे. ए आयसाठी पाचशे कोटी नोकऱ्यांची सुवर्ण संधी, ऐतिहासिक कर सवलतीने नोकरदार खुश, लघु उद्योगांना दुप्पट क्रेडिट सवलतीने फील गुड मिळणार आहे. या अर्थसंकल्प सादर झाल्यामुळे सामान्य करदात्यांना लॉटरीच लागलेली आहे, कारण आयकर सवलतीने सामान्याच्या हाती अधिक पैसा खेळता राहणार आहे. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे चौदा कोटी रुपये पडून दुष्काळ, गारपिटी, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान. मागील दोन वर्षात शासनाने नैसर्गिक आपत्तीपोटी जाहीर केलेले अनुदान शेतकऱ्यांना वितरित झालेले आहे, तर अजूनही अलीकडच्या काळातील नुकसानीची भरपाई वाटप केली जात आहे. याच दरम्यान आधार अपडेट नसणे, केवायसी प्रक्रिया केलेली नसणे अशा काही कारणांमुळे धाराशिव तालुक्यातील चौदा हजारांहून अधिक शेतकऱ्यांचे अनुदान त्यांना वितरित झालेलेच नाही. ही रक्कम तब्बल चौदा कोटीच्या घरात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा नैसर्गिक आपत्तीची रक्कम जमा झाली आहे का? जमा झाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. मागास महिलांसाठी कर्ज योजना, एस सी एस टी प्रवर्गातील महिला उद्योजकांसाठी नवीन घोषणा. सरकारने पाच लाख महिला आणि एस सी एस टी प्रवर्गातील महिला उद्योजकांसाठी एक नवीन योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. या अंतर्गत स्वस्त व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध होणार आहे. प्रथमच त्यांना सहा वर्षामध्ये दोन कोटी रुपयांचे मुदत कर्ज सुद्धा मिळेल. केंद्राकडून कर्नाटकला ठेंगा, मुख्यमंत्री सिद्धारमैया शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याची टीका. नव्या कापूस धोरणाचा कापड उद्योगांना फायदा होणार आहे, कारण दोन हजार एक पासून दररोज सरासरी आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्याची नोंद झालेल्या विदर्भाचे कृषी संकट कापूस संदर्भातील नव्या धोरणामुळे कमी होईल. राज्यातील कापड उद्योग गिरण्यांना प्रोत्साहन मिळेल असा विश्वास शेतकऱ्यांमधून शेतकरी नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. सी फूड उद्योगाला नवी गती मिळणार आहे, कारण पंचवीस हजार कोटींची अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मासेमारी उद्योगाला सुद्धा आता चालना मिळणार आहे. चाळीस हजार गृहप्रकल्पांचे काम लवकरच होणार पूर्ण, पन्नास हजारांपेक्षा जास्त प्रकल्प पूर्ण करून दिला घरांचा ताबा.
किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता पाच लाख रुपये असणार आहे, कारण केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प गरीब शेतकरी आणि महिलांना समर्पित असल्याचे सांगितले आहे. असे स्पष्ट करून त्यांनी बळीराजाला किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवत मोठे गिफ्ट दिलेले आहे. तीन लाख रुपयांची असणारी किसान क्रेडिटची मर्यादा आता वाढवत ती पाच लाख रुपयांपर्यंत करण्यात असल्याचा सात कोटी शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. यामध्ये शेतकरी पाच वर्षामध्ये पाच लाखांपर्यंत अल्पमुदतीचे कर्ज किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून घेऊ शकतात. याकरता नऊ टक्के वार्षिक व्याजदर आकारला जातो. सरकार यावर दोन टक्के अनुदान देत असते, त्यामुळे व्याजदर हा साठ टक्क्यांवर येऊन पोहोचतो. शेतकऱ्यांनी कर्जाची वेळेत परतफेड केली तर आणखी तीन टक्क्यांची सूट मिळणार आहे. याचाच अर्थ असा की वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याला फक्त चार टक्के व्याजदरानेच हे कर्ज उपलब्ध होणार आहे. किसान क्रेडिट कार्डची मुदत ही पाच वर्षांसाठी असते. अर्थसंकल्पावर संमिश्र सूर, नोकरदार मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा तर शेतकऱ्यांना मात्र अपेक्षाभंगच. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट बंदच, लाडक्या बहिणींना लिंक मिळेना. आता लाडकी बहीण योजनेची लिंक केव्हा मिळणार याकडे सर्वांचे लक्ष. पोर्टल कधी सुरू होईल सांगता येणे शक्य नाही. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर बराच कालावधी जाऊन सुद्धा देखील महाराष्ट्र शासनाकडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे संकेतस्थळ अद्यापही बंदच असल्याने अर्ज भरण्यास जिल्ह्यातील अनेक या योजनेपासून वंचित असणार आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाने तात्काळ संकेतस्थळ सुरू करावे अशा प्रकारची मागणी लाडक्या बहिणींमधून केली जात आहे. अकोला जिल्ह्यामध्ये दहा पॉईंट तीस कोटी मनपाच्या तिजोरीमध्ये जमा, तीन कोटी तेवीस लाखांवर थकीत कर वसूल, आता व्याजावर नव्वद टक्के सूट. कापसाला बारा हजार रुपये दर द्या, शासकीय खरेदीची मुदतवाढ, संयुक्त किसान मोर्चाने एस डी ओ मार्फत पाठवले मुख्यमंत्र्यांना निवेदन. या आंदोलनादरम्यान काय प्रमुख मागण्या करण्यात आल्या बघा. सोयाबीनची शासकीय खरेदी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ठेवावी व त्याला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा. तसेच तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊन शासकीय खरेदी तीस जूनपर्यंत ठेवावी. कापूस खरेदीला एकतीस मेपर्यंत वाढ देऊन बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा. एम एस पी कायदा लागू करून स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी. शेतकरी शेतमजुरांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दहा हजार रुपये दरमहा पेन्शन योजना सुरू करा. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करा. तसेच स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर योजना बंद करा. लाडकी बहिणीला सरसकट एकवीसशे रुपये द्या, अशा प्रकारच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. विदर्भाची झोळी रिकामीच, विशेष पॅकेज बंद, वैधानिक विकास मंडळावर केंद्र सरकारचे मौन. शेततळ्यासाठी आता मिळणार पंच्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान. शेतीला सिंचनाची शक्ती, महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक. राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी उपलब्ध झालेली असून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून वैयक्तिक शेततळे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी आकारानुसार पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदानपात्र लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. शेतीसाठी सहा नव्या योजनांची घोषणा. कपाशीचे उत्पादन वाढवण्यासाठी मोहीम, शेतकऱ्यांची पत वाढवली. यामध्ये किसान क्रेडिट कार्डवर चार टक्के व्याजाने दिल्या जाणाऱ्या कर्जाची मर्यादा तीन वरून पाच लाख रुपये करण्यात येत असून त्याचा लाभ सात कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे.
रेशनच्या तांदळाचा गल्लोगल्ली लिलाव, लाभार्थ्यांकडून करतात खरेदी, लाभार्थ्यांकडून पंधरा ते वीस रुपये किलोने विक्री. वडेगाव परिसरामध्ये सौर ऊर्जा पंपाद्वारे गावकऱ्यांना पाणी पुरवठा, ग्रामपंचायतचा पुढाकार, वेळेवर पाणी मिळणे शक्य. लाडक्या बहिणींना धास्ती, पात्र नसताना सुद्धा अनेक महिलांनी घेतला लाभ. अकोला जिल्ह्यामध्ये पन्नास लाडक्या बहिणींनी नाकारला योजनेचा लाभ. यापुढे लाडकी बहीण योजनेसाठी कोण अपात्र ठरणार आहे बघा. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिला लाभासाठी अपात्र ठरणार आहेत. याशिवाय आयकर भरणारे कुटुंब, सरकारी नोकरदार कुटुंबातील सदस्य, पेन्शनर्स, चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबातील सदस्य, याशिवाय सरकारच्या कोणत्याही आर्थिक योजनेअंतर्गत दीड हजार रुपये व त्यापेक्षा अधिक लाभ मिळणारे या योजनेकरता आता अपात्र ठरणार आहे. सोयाबीन खरेदीस मुदतवाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हमीभावाने सोयाबीन खरेदी, मात्र चाळणी व हमालासाठी लूट. फार्मर I डीमध्ये कारंजा अव्वल. कारंजा तालुक्यामध्ये आतापर्यंत आठ हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांची नोंदणी. वाशिम जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार सातशे सात शेतकऱ्यांनी केली नोंदणी. पेयजल योजना वादामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम, सत्तेचाळीस योजना अपूर्ण. दारूबंदीसाठी महिलांची थेट प्रशासकीय कार्यालयावर धडक, अधिकाऱ्यांना साकडे. दरेभरणी येथील महिलांची अवैध दारू व्यवसाय बंद करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी. सतरा शेतकऱ्यांचा सुमारे पंधरा हेक्टर कांदा नष्ट, कंपनीच्या बेपर्वाईमुळे कोट्यावधी रुपयांचे नुकसान. छत्रपती संभाजीनगरमध्ये धान्याचा काळा बाजार, मध्यान्ह भोजन खाजगी मिलमध्ये पोलिसांचा छापा, धान्य घोटाळ्याचा संशय. थोडे वीज बिल थकले की वीज कापतात, कार्यालयांचे काय, कोट्यवधी रुपयांचे वीज बिल थकीत. घरामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनची थप्पी, भाववाढीची लागली शेतकऱ्यांना प्रतीक्षा. प्रत्येक वेळेस सोयाबीनची सुरुवात ही कमी भावानेच होत असते, त्यामुळे शेतकरी आणखी भाव वाढेल या अपेक्षेने सोयाबीन विक्री केली नाही तर चालेल असा विचार करत असतात. बराच कालावधी उलटून गेला तरी सोयाबीनची दरवाढ होत नसल्याने आता शेतकरी मात्र हवालदिल झालेले आहेत. वीज बिलातून तुमची होणार सुटका, प्रधानमंत्री सूर्यघर योजना हिंगोली जिल्ह्यामध्ये मिळतोय प्रतिसाद. या योजनेकरता किती अनुदान मिळते बघा. केंद्र सरकारकडून एक किलोवॅट क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी तीस हजार रुपये, तसेच दोन किलोवॅट क्षमतेसाठी साठ हजार रुपये, तर तीन किलोवॅट किंवा त्यापेक्षा अधिक क्षमतेसाठी अठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत थेट अनुदान खात्यामध्ये जमा करून दिले जाते. शेंगदाण्याचा भाव दीडशेवर, पेरा वाढणार, सिंचन सुविधा असणारे शेतकरी देतात प्राधान्य. चारशे अकरा कोटींचा आराखडा, पंकजा मुंडेंच्या उपस्थितीमध्ये नियोजन समितीची बैठक, अखर्चित निधीची कामे स्थगित करण्याच्या सूचना, चर्चेनंतर निर्णय घेणार. शेतीसाठी साड्यांचे कुंपण, शेतकऱ्यांकडून वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी, परतूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा अनोखा प्रयोग. ई पीक पाहणीकडे शेतकऱ्यांची पाठ, ई पीक पाहणीला इंटरनेट मोबाईलचा ठरला अडथळा, तरच मिळणार अनुदान, केवळ एकवीस टक्के शेतकऱ्यांचाच प्रतिसाद. शेतकऱ्यांना चार वर्षांपासून ई पीक पाहणी बंधनकारक.
अतिवृष्टी पीक विम्याची मदत शेतकऱ्यांना द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे धरणे आंदोलन. अतिवृष्टीबाधितांना अनुदानाची प्रतीक्षा, पारडी तालुक्यासाठी बत्तीस कोटी एकोणनव्वद लाख अनुदान मंजूर. स्टीलचे दर आवाक्यामध्ये, घरबांधकामासाठी आता अच्छे दिन, आगामी काळामध्ये दरवाढीची शक्यता कमीच. भूमच्या ज्वारीचा सोलापुरामध्ये डंका, बार्शी येथील बाजार समितीमध्ये उच्चांकी पाच हजार शंभर रुपयांचा भाव. फार्मर I D पाच टक्के जनजागृती होईना आणि शेतकऱ्यांना ओळख मिळेना. परभणी जिल्ह्यामध्ये शासकीय ॲग्रिस्टिक योजना, जिल्हा प्रशासन उदासीन. गोंदिया जिल्ह्यामध्ये दोनशे त्र्याण्णव गावामध्ये कृषी संजीवनी, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, पाण्याचे योग्य व्यवस्थापन करण्यावर भर. धान खरेदीपासून दोनशेवर शेतकरी वंचित, एक हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांनी केली खरेदीपूर्व नोंदणी. मीटर रीडर कामगारांचे काम बंद आंदोलन, स्मार्ट मीटरचा विरोध, महावितरणला दिले निवेदन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.